करवीर निवासिनी अंबाबाईच्या मूर्तीभोवती पुन्हा एकदा वादाचे ढग जमू लागलेले आहेत. दोनच वर्षांपूर्वी अंबाबाईच्या मूर्तीवरती रासायनिक प्रक्रिया करण्यात आली होती, पण आता पुन्हा एकदा या मूर्तीवरती पांढरे डाग दिसू लागलेले आहेत. त्यामुळे मंदिर समिती आणि प्रशासन यांच्यामध्ये नवा वाद सुरू झाला आहे.
अंबाबाई करवीर निवासिनी, महाराष्ट्राचं लाडकं दैवत. भक्तांना संकटापासून दूर ठेवणाऱ्या या मातेची मूर्तीच आता संकटात आली आहे का, असा सवाल विचारला जातोय. कारण करवीर निवासिनीच्या मूर्तीवर आता पांढरे चट्टे दिसू लागले.
की पाणी त्याला लागल्यानंतर तो काळा दिसतो भाग, परंतु पाणी जसं जसं ड्राय होत जाईल, पुसल्यानंतर काही भाग हा पांढरा दिसतोय. तर असं का होतं? हे नैसर्गिक प्रक्रिया आहे का वज्रलेपाचा काही परिणाम कमी झाला आहे? या संबंधी ज्यांनी प्रत्यक्ष कॉन्झर्वेशन केलेलं आहे ते तज्ज्ञच याचं मार्गदर्शन करू शकतील. त्या अनुषंगानं आम्ही आजच त्यांच्याशी संपर्क करू.
मूर्तीवर पांढरे चट्टे दिसत असले तरी तशी शक्यता ही पुरातत्व खात्यानं रासायनिक प्रक्रिया करतानाच दिली होती, असा दावा श्रीपूजकांचा आहे.
पुरातत्व खात्यानं दोन हजार पंधरा साली रासायनिक प्रक्रिया संवर्धनाची प्रक्रिया राबवली, तर त्याचा एक नैसर्गिक परिणाम म्हणून ती मूर्ती पांढरी पडेल असं पुरातत्व खात्यानं त्याचवेळी नमूद केलेलं आहे आणि स्पष्ट केलेलं आहे. मूर्ती सुबक आणि सुंदर दिसणं ह्याच्यापेक्षा ती संवर्धित होणं हा त्यावेळच्या पुरातत्व खात्याचा एम होता आणि त्याप्रमाणे त्यांनी काम केलेलं आहे संवर्धनाच्या साठी.
दोन हजार पंधरा साली जुलै महिन्यात मूर्तीवर रासायनिक प्रक्रिया झाली. त्यानंतर निर्माल्य आणि फुलांचा वापर टाळण्याचा सल्ला दिला. पूजेसाठी गायीच्याच दुधाचा वापर अनिवार्य केला. देवीच्या दागिन्यांची संख्याही कमी करण्याचा सल्ला दिला. गाभाऱ्यातली आर्द्रता कमी करण्याच्या सूचना दिल्या.
माननीय जिल्हाधिकारी आज मंदिरामध्ये आले, परंतु पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचा एकही सदस्य त्यांच्याबरोबर नव्हता, किंबहुना कोणताही तज्ज्ञ त्यांच्याबरोबर नव्हता. अशा परिस्थितीत मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये श्रीपूजक म्हणतील तसं जिल्हाधिकाऱ्यांनी मान हलवली, परंतु त्यांनी पांढरे डाग आहेत हे मान्य केलेलं आहे.
आता भक्तांच्या या शंकेनं पुरातत्व खातंही जागं झालंय.
ये जो टेम्परेचर और ह्यूमिडिटी ज़्यादा होने के कारण से कई बार स्टोन सरफेस के ऊपर इरोजन होता है और क्योंकि वो लिविंग टेम्पल है तो वहाँ पे पानी का चढ़ावा और दूसरी पूजा पाठ होती है, तो उसके कारण भी कुछ असर हो सकते हैं। तो क्या करना पड़ेगा वो मैं बिना देखे कुछ नहीं बोल पाऊंगा।
शेकडो वर्षांपूर्वीची मूर्ती जपण्यासाठी पुरातत्व विभागाने उपलब्ध शास्त्रीय प्रक्रिया तर केल्या, पण त्या करत असताना पारदर्शकता राखणं गरजेचं आहे आणि दुसरीकडे पुरातत्व विभागाने दिलेल्या सूचनांचंही पालन झालं पाहिजे, तरच अंबाबाईचं हे गोजीरं रूप कायम राहील. औरंगाबादहून कृष्णा केंडेसह रणजित माजगावकर, ABP MAJHA, Kolhapur.